Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
भाजपच्या विरोधात गोपीचंद पडळकर यांनी रणशिंग फुंकलं आहे. सांगली लोकसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवणार आहेत. भाजपचे बंडखोर गोपीचंद पडळकर यांनी भाजपच्या विरोधात रणशिंग फुंकलं आहे. सांगली लोकसभा निवडणूक गोपीचंद पडळकर अपक्ष म्हणून लढणार आहेत. त्यामुळे सांगलीमध्ये आता तिरंगी लढत पाहावयास मिळणार आहे. गोपीचंद पडळकर धनगर समाजाचे राज्याचे नेते आहेत. भाजपचे स्टार प्रचारक म्हणून पडळकर यांनी कामही केलं होतं. भाजपकडून अन्याय झाल्यामुळे गोपीचंद पडळकर भाजपमधून बाहेर पडले आणि आता भाजपाच्या विरोधात गोपीचंद पडळकर यांनी रणशिंग फुंकलं आहे. 3 एप्रिल रोजी गोपीचंद पडळकर उमेदवारी दाखल करणार असून त्यांनी याची घोषणा सांगलीत केली आहे.
दिनांक 3 एप्रिलला सकाळी 11 वाजता सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी सांगली लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करतोय. मी अपक्ष म्हणून अर्ज दाखल करणार आहे. जिल्ह्यातील तमाम जनतेनं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित राहावं असं मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना निवेदन करतोय. या जिल्ह्याला जी लढाई पाहिजे होती ती लढाई आज चालू झालेली आहे. प्रस्थापित घराण्यांच्या विरोधामध्ये सर्वसामान्य लोकांना मतदान करण्याची भावना आहे. प्रस्थापित घराण्याला वैतागलेली ही सगळी व्यवस्था आहे. त्यामुळं या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांचा मला प्रचंड पाठिंबा आहे. या घराण्यांच्या विरोधामध्ये ज्यांनी लोकशाहीचा वापर स्वतःची घरं भरण्यासाठी, जे इंग्रजांनाही जमलं नसेल, जे मोगलांना जमलं नसेल, जे निजामशाहीला जमलं नसेल, ते या राज्यामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून एक 200 घराण्यांनी केलं. त्यातली 2 घराणी आता पुढे येत आहेत आणि जिल्ह्यातल्या लोकांना जी अपेक्षित लढाई आहे ती लढाईचा आजपासून रंग चालू होतोय. त्यामुळं निश्चितपणे या प्रस्थापित व्यवस्थेला पराभूत करून मी लोकसभेमध्ये लोकांच्या पाठिंब्यावरती जाणार आहे. या निवडणुकीत राज्यात आणि देशात ही एकच अपक्ष अशी निवडणूक असेल, अशी निवडणूक कुठेही होणार नाही. माझ्याबरोबर कुठलाही पक्ष नसताना, माझ्याबरोबर कुठलाही नेता नसताना, माझ्याबरोबर कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना मी जनतेच्या जोरावरती निवडणूक लढवतोय. त्यामुळं लाखोच्या संख्येनं लोकांनी माझा अर्ज भरण्यासाठी बुधवारी 3 तारखेला यावं असं आपल्या माध्यमातून आवाहन करतोय. आणि जे विद्यमान खासदार आहेत त्यांना मी आवाहन करतोय, आता तुमची सगळी ताकद तुम्ही पणाला लावा. जे तुम्ही पैसे कृष्णा खोरेमधनं खाल्लेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरच्या मागं पुढं दिवस रात्र फिरून जे टक्केवारी गोळा केलेली आहे ती सगळी टक्केवारी आता बाहेर काढा. 2 कारखाने खाल्लेले आहेत ते पैसे बाहेर काढा. आता तुम्हाला मोकळा करण्यासाठी मी इथं निवडणूक रिंगणामध्ये आलो आहे. त्यांचं मला आव्हान होतं की तुम्ही निवडणुकीमध्ये लढवा. आपण त्यांना आतनं वाटत होतं की मी गप बसेन, मला कोणतरी समजावून सांगेन आणि मी माघार घेईन, अशी परिस्थिती होत नाही. त्यामुळं या जिल्ह्यातल्या लोकांनी ठरवलं आहे की या सगळ्या गुंडांचा, मस्तवालपणांचा, दादागिरी करणाऱ्यांचा, लोकांशी नीट न बोलणाऱ्यांचा, अधिकाऱ्यांची मायबहीण करणारा.
Sujit Dodke, SBN Marathi, Sangli.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.